नवीन चष्माचा विचार करता, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
वाळवा इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वाळवा इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी वाळवा परिसरातील लोकांनी, रुग्णांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतल्या. आरोग्य शिबिराचं उद्घाटन यासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या हस्ते झाले. यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भांडाळकर, हुतात्मा बझारचे चेअरमन दिनकर बाबर, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, सरपंच संदेश कांबळे, वसंत वाझे, पोपट अहिर पैलवान, नंदू पाटील, अमोल पडळकर, बालम मोमीन, पोपट भानुसे, गणेश माळी, सतीश पाटील, अमीर हवलदार, स्नेहल नायकवडी, आशा कदम, शाहीन वलांडकर, अत्तार मॅडम, तेजस्विनी पाटील, नंदा चव्हाण, उमेश घोरपडे, किरण चव्हाण, संजय अहिर उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदेश कांबळे यांनी केले. यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्य दूत आहेत. त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा तसेच दिलदार मनाचं व्यक्तिमत्व आहे तसा उल्लेख केला. उमेश कानडे यांनी मनोगत व्यक्त केले, तसेच सनी अहिर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं संयोजन इसाक वलांडकर, पांडुरंग माळी, आदित्य मुळीक, शरद पवार, अजित घोरपडे व नंदू गावडे यांनी केले.